Hello friends, good morning. तुमचं स्वागत आहे अनिश्रा यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे गणपती बाप्पाचा दिवस 10वा. आज थोडं पावसाचं वातावरण दिसतंय. सकलांचा भाग्य विधाता भुविदेचा स्वामी दादा. तर आमची आरती झाल्यानंतर मला माझ्या मित्राकडे बोलवणं आलं आहे जेवायचं. <laughs> सो मी तिथे जाणार आहे आणि मी तिथे आरतीला गेलो तेव्हा पाहिलं तर माझ्या आवडीची गोड डिश म्हणजे बिर्डी ती तिथे आहे. सो मी ठरवलं आहे की मी तिथेच जेवायला जाणार आहे. तर मी दाखवतो बिर्डी म्हणजे काय असते. बहुतेक जणांना माहिती असेल, पण ज्यांना माहीत नसेल त्यांना मी दाखवतो बिर्डी हा प्रकार काय असतो तो. चला तर मग त्यांच्या घरी जाऊया जेवायला. विज्ञा चल मरे जेवू.
काय रे? चल.
आपली गाडी काकाची आणि हे माझ्या मित्राचं घर जिथे मी आज पान टाकणार आहे. <laughs> सागरकडे जेवायला छोलेची भाजी, अळूवडी, कांदा भजी आणि ही जी गोल दिसते ती बिर्डी, मस्त एकदम.
तर आता संध्याकाळचे वाजले 4:30 आणि आम्ही आता निघतोय गणपती दर्शनाला. तर पहिलं आम्ही जाणार आहे malvan येथे आमच्या मूळ घरी आणि गणपतीचं बाप्पाचं दर्शन घ्यायला. आणि तिथून आम्ही जाणार आहे चिंदरला आमच्या आईंच्या माहेरी. तर चला तर आता मी निघतोय. तर इथे आई पण रेडी झाल्यात. आई, कसं वाटतं तुम्ही माहेर जाताय तर?
खूप मस्त.
<laughs> चला तर मी निघूया आता.
हो.
तर आता आम्ही आलेलो आहोत आमच्या मूळ घरी, वायरी malvan येथे. आणि हे इथे ब्रह्मकमळाचं झाड आहे. हे जेव्हा 12 नंतर रात्री जेव्हा फुलतं, किती सुंदर असं त्याचा स्मेल आहे आणि खूप छान वाटतं बघायला.
तू येऊ नाही सकाळी?
उशीर झालेला.
उशीर काय उशीर झाला?
येत आता परत कधी मी येतो सगळी लोक कोण नाही, मी होतो एकटाच घरात.
कधी येत परत काय परत कधी
यांनी काय हा मी घरात एकटा.
एकटी म्हणजे का? मग एकटी असली तर का आला?
मूळ घरी आल्यानंतर गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं आणि खूप छान वाटलं. आणि आता आलो आहे आम्ही गाईच्या गोठ्यामध्ये. तर आता मूळ घरातल्या गणपती बाप्पाचं आमचं दर्शन घेऊन झालं आहे आणि आता आम्ही जातो आहे malvan मार्केटला आणि तिथून आता आम्ही नंतर जाणार आहे चिंदरला, आमच्या आईंच्या माहेरी गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला. तर हे आहे आमच्या आईंचं माहेर. ठीक.
हो.
होय होय, आमचं भजन आहे बाई.
या मग बघायला. ते महिला बचत गट.
गेल्या वर्षीपासून ग.
ही काय आता इथलीच स्थायिक झाली.
आईंच्या घरी गणपती दर्शन घेऊन झालं आहे आणि आता आम्ही जातोय आमच्या घरी. तर आता आम्ही घरी आलेलो आहोत गणपती दर्शन घेऊन आणि आता लवकरच आमच्याकडे भजनी मंडळ येणार आहे. आज 2 भजन आहेत. तर आता पहिलं आहे ते महिलांचं भजनी मंडळ येणार आहे. तर आता ते लवकरच सुरू होईल.
आमची आई गाणं गाताना.
भजन चालू झालेला असा आणि त्यांच्यासाठी मी आणूक जातय समोसे. आणि चंद्र बघा कसो बघता आमका.
पार्वती नंदन मोरया,
पार्वती नंदन मोरया,
पार्वती नंदन मोरया,
पार्वती नंदन मोरया, गजानना गजानना श्री गणना गौरीच्या तनया, बाप्पा गजानना गजानना बाप्पा गजानना गजानना मोरया, बाप्पा गजानना गजानना मोरया. करता तू दुःख हरता, तूच करता आणि करविता, तूच करता आणि करविता. मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया, मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया. त्वमेव माता. तर असा होता आमचा गावचा तिसरा दिवस. तुम्हाला हा जर ब्लॉग आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Till then bye.